सकाळी उठल्यानंतर पहिली ड्युटी ही किचनपासूनच चालू होते. मुलांना शाळेत जायचं असतं, नवऱ्याला ऑफिसला जायचं असतं, टिफिन जेवण बनवणे. जर स्वतः तुम्ही ऑफिसला जात असाल तर स्वतःही जायच्या आधी सगळं करून जावं लागतं. कधीकधी रात्रभर झोप झालेली नसते किंवा उशिरा झोपल्यामुळे सकाळी उठायची इच्छा होत नाही, पण डोळे चोळत चोळत या सगळ्या कामांची सुरुवात होते, कारण ही आपली जबाबदारी असते. कितीही आपल्याला कंटाळा आला असला तरीही रोजच्या रोज या जबाबदाऱ्या आपण पार पाडत असतो. तर आज मी खूप सकाळी व्लॉगची सुरुवात केली. यावेळी खूप घाई होते म्हणून सहसा व्लॉग शूट करायला घेत नाही. तर रियांशचा टिफिन बनवायचा आहे. काल मी इडली आणि डोसाचं बॅटर रेडी करण्यासाठी ठेवलेलं आणि इतकं मस्त झालं आहे बॅटर रेडी. तर अवनमध्ये एक भांडं ठेवलेलं आणि एक भांडं नॉर्मल ठेवलेलं, पण गरमावट नसूनही अशा वातावरणातही मस्त असं बॅटर रेडी झालेलं आहे. तर त्याला आता ऑनियन उत्तप्पा बनवून देते. आणि हे बॅटर मोस्टली प्रत्येक पंधरा दिवसाला मी करूनच ठेवत असते, कारण कधी इडली बनवल्या जाते, कधी उत्तप्पा बनवला जातो, कधी डोसा बनवला जातो. आणि उडदाची डाळ जरा जास्तच टाकते, मग कधी कधी त्याचे वडे बनतात किंवा मग इतर कुठला पदार्थ ट्राय करते, कारण टिफिनसाठीही मला या गोष्टी इझी वाटतात. आणि रियांशचं असं आहे की त्याला सकाळी सकाळी भाजी चपाती मी देत नाही. त्याचं कारण असं की एकदा का त्याला टिफिनमध्ये भाजी चपाती दिली की घरी येऊन तो जेवणाचं टाळतो. तो असा बोलतो की माझं जेवण स्कूलमध्येच झालं आहे, म्हणून मी त्याला एक स्मॉल स्नॅक्स असतो ब्रेकफास्टसाठी आणि एक हेवी स्नॅक्स असतो, म्हणजे घरी आल्यानंतर तो जेवतो. तर असा सकाळचा वेळ खूप घाईघाईत जातो, त्यामुळे व्हिडिओ शूट करता येत नाही. आता रियांश गेला आहे शाळेमध्ये, तोपर्यंत जो काही ओट्यावर पसारा झाला होता तो सगळा मी आवरून घेते. त्यानंतर माझ्यासाठी मी गरम पाणी ठेवलं आणि रोजची ही सवय झालेली आहे की गरम पाणी पिल्याशिवाय कामांची सुरुवातच होत नाही. नंतरच्या सकाळची जी कामं झाली टिफिन व्यतिरिक्त ती होतात, त्यानंतर माझी ॲक्च्युअल कामांची सुरुवात होते. तर पावसामुळे ना बेडशीट्स चेंज करायला यावेळी थोडा उशीर झाला. कंटिन्यू पाऊस चालू आहे, म्हणजे मुंबईत होते तेव्हा एवढं पावसाचं वाटायचं नाही, पण लास्ट टाईम जेव्हा पुण्यात आलो तेव्हा एवढा पाऊस नव्हता. यावर्षी असं वाटतंय की मुंबईतच आम्ही राहतोय, इतका भयंकर पाऊस आहे, एक दिवसही पाऊस थांबायला तयार नाही आहे. तर आज फायनली बेडशीट काढली. आज खूप दिवसानंतर थोडंसं ऊन पडल्यासारखं वाटत होतं आणि बेडशीटही सात ते आठ दिवसांपेक्षा जास्त झालेत. मग म्हटलं की चेंज करून घ्यावं. आणि बेडशीट जेव्हा चेंज करते त्यावेळी बेड बॅग जो आहे तोही क्लीन करून घेते, त्यावरही धूळ बसलेली असते. तो क्लीन करताना बेडशीट असेल तर बेडशीटही खराब होते, म्हणून अशा वेळी तोही क्लीन झालेला आहे. वरच्या ज्या पेंटिंग आहे त्याही क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग बेडशीट्स टाकून घेते. या बेडरूममधली बेडशीट तेवढी जास्त खराब होत नाही, कारण या बेडरूममध्ये झोपणंही होत नाही आणि जास्त काही करण्यातही येत नाही. पण तरीही एक बेडशीट चेंज केली तर दुसरीही बेडशीट तेवढीच फ्रेश दिसावी म्हणून इकडचीही चेंज करून घेते. आणि थोडेफार कर्टन्समध्येही चेंजेस करत असते मी. कधी पूर्ण पॅक असतात तर कधी असे पूर्ण ओपन करून ठेवते. तर आता मी पॅक करून ठेवलेलं आहे. मस्त ऊन येत होतं तर ऊन बेडरूममधून किचनमधून छान घरात येतं तेव्हा चांगलंही वाटतं. तसंही ऊन इतक्या दिवसापासून पडलेलं नाही आहे आणि आता श्रावण चालू झाला की असंच असणार आहे, थोडा वेळ ऊन आणि पाऊस हे चालूच असणार आहे. तर इथेही बेडशीट टाकून घेते. त्यानंतर आज अगदी कमी वेळ आहे कारण अश्विनलाही ऑफिसला जायचं आहे, पण त्याआधी जी काही थोडीफार एक्सरसाइज मला करायची आहे ती मी करून घेणार आहे. सकाळची कधी कधी अशी घाई होते की दोघांनाही जेव्हा जायचं असतं तेव्हा सकाळचा जो माझा वेळ असतो तो थोडासा मला कमी मिळतो. जर अश्विन घरी असतील तर मात्र मग सगळी कामं हळू होत असतात. हळू म्हणजे प्रॉपर जी वेळ मी ठरवलेली आहे त्या वेळेतच होतात, पण माझ्यासाठी जो मी स्वतःसाठी वेळ देते तो मी परफेक्ट त्या वेळेला देतच असते. तर थोडी एक्सरसाइज करून घेतली. त्यानंतर आज रियांशसाठी जो टिफिन बनवला होता तो उत्तप्पा होता. तर एक उत्तप्पा आमच्या दोघांसाठी मिळून एक बनवलेला आहे आणि एक मटकीची उसळ बनवली आहे, कारण आता श्रावण चालू झाला आहे त्यामुळे एग्स खाणं होणार नाही. तसं मोस्टली बॉइल्ड एग किंवा हाफ फ्राय वगैरे खाणं होतं जेव्हा अश्विनला जायचं असतं घाईघाई, आणि या दोन्हीही गोष्टींसाठी प्रिपरेशन किंवा जास्त वेळ लागत नाही. पण आता श्रावणमुळे ब्रेकफास्टमध्येही नवीन व्हेरायटीज मला आधीच तयार करून ठेवाव्या लागतील किंवा मग वेळेवर करायला गेले तर मग कामांमध्ये उशीर होतो. तर हा जो वेळ असतो चहा पिण्याची वेळ किंवा सकाळचे ब्रेकफास्टची वेळ ही स्पेसिफिकली आमच्या दोघांची असते. तेव्हा टी व्ही चालू नसतो किंवा मोबाईल चालू नसतो. तर यावेळी जेवढ्या गप्पा आम्ही दिवसभरात करत नाही तेवढ्या गप्पा आमच्या या वेळात होतात, कारण ही अशी वेळ असते की एकदम फ्रेश वाटतं. कधी बाल्कनीत जाऊन बसतो, पण मोस्टली आता पावसामुळे डायनिंगवरच बसल्या जातं, इथेच बसून चहा किंवा नाश्ता होतो. सो हा आमचा मी टाईम असतो. या वेळात भरपूर गप्पा होतात ज्या दिवसभरात, जसं मी बोलले की कारण अश्विन त्यांच्या कामाला लागले की मग त्यांना वेळ मिळत नाही आणि रियांश आला किंवा मग मी माझ्या कामांमध्ये बिझी असते आणि रात्रीचा वेळ टी व्ही बघण्यामध्ये किंवा रियांशचा अभ्यास घेण्यामध्ये जातो. सो आपल्याला ना असा वेळ आपण ठरवायला हवा ज्या वेळेमध्ये आपण एकमेकांशी बोलू शकू.
हॅलो, नमस्कार, मी नीता आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे. रियांश स्कूलमध्ये गेला आणि अश्विनलाही आज ऑफिसला जायचं होतं.
नाहीतर मी रियांशसाठी जो टिफिन बनवते तोच आमचा सगळ्यांसाठी नाश्ताही बनवते, पण अगदी वेळेवर ऑफिसला जायचं ठरलं त्यामुळे नाश्त्याचेही दोन प्रकार बनवावे लागले. आणि आज खूप दिवसानंतर ऊन पडलंय, मग म्हटलं की बेडशीट्सही सगळ्या वॉश करून घेते. काही डोअरमॅट मला वॉश करायच्या होत्या, तर अश्विनसाठी नाश्ता केला, त्याचबरोबर आम्ही दोघांनी सोबतच नाश्ता केला. मग कारण सोबत नाश्ता करायची सवय आहे, चहा घ्यायची सवय आहे, मग म्हटलं चला आपला एक दिवस नाश्ता लवकर होईल. पण ती कामं लवकर झाली, पण बाकीची जी कामं असतात जसं माझा स्वयंपाक, देवपूजा, या सगळ्या कामासाठी ना नंतर उशीर होतो, कारण आंघोळ झालेली नसते आणि मग सगळी कामं तशीच राहून जातात. म्हणूनच एकदा का सकाळी लवकर आंघोळ झाली की या कामांची सुरुवात आपण लवकर करतो, आळस निघून जातो आपला सगळा आणि आपली कामंही पटापट होतात. तर नाश्ता झाल्यानंतर मी म्हणजे जेव्हा काहीतरी खाल्लं जातं किंवा नाश्ता केला जातो तेव्हा लगेचच आंघोळीला जात नाही. काही खाल्ल्यानंतर तसंही आंघोळीला जायचं नसतं. आता त्यामागचं डिटेल कारण मला माहिती नाही आहे, पण किमान पंधरा वीस मिनिटांनी तरी आंघोळीला जायचं. मग चांगला अर्धा तासापेक्षा जास्त वेळ मी तशीच बसून होते, नुसतं मोबाईल बघितला, आज खूप वेळ टाइमपास केला. तर पूजा झालेली आहे आणि स्वयंपाकात आज मला शिमला मिरचीची भाजी, म्हणजे शिमला मिरची आता बटाटा घालून बनवायची की बेसन घालून बनवायची काहीच कळत नाही. मला बेसन घालून आवडते आणि अश्विनला बटाटा टाकलेली आवडते. तर नेहमीचंच या काही भाज्या आहेत त्या कन्फ्युजिंग असतात, त्यांना बेसन खायला अजिबात आवडत नाही अश्विनला. तर असो, त्यानंतर मला जे दीप अमावस्याचे दिवे आहेत सगळे, ते सगळे परत एकदा वॉश करून ठेवायचे आहे. म्हणजे ते स्वच्छ असले ना की आतमध्ये ठेवू शकते, आणि जर ते तसेच आपण ठेवले तर त्याला आणखी ते चिकट होतात किंवा चिकटपणा त्याचा वाढतो आणि ते खराबच होतात, नंतर उलट जास्त त्रास लागतो घासायला. तर सगळे दिवे मी परत एका प्लेटमध्ये काढून ठेवले. तर त्या दिवशी सांगितलं त्याप्रमाणे जास्त दिवे नाही आहेत, तर जे काही दिवे आहेत ते सगळे मी स्वच्छ करून ठेवते. सगळे दिवे तेलकट झालेले आहे, तर आत्ता जास्त वेळ लागणार नाही आणि परत ते जसेच्या तसे मला ठेवता येईल. म्हणजे पुढच्या आता नागपंचमी येणार आहे, त्यानंतर गोकुळाष्टमी असेल, रक्षाबंधन आहे, बरेचसे सण, आता सणांची सुरुवातच होतीये. तर चला आता पहिले स्वयंपाक करून घेते. त्यानंतर ऊन पडलंय म्हणून बेडशीट्स वगैरे धुवून झाल्यात, आता थोडे कपडे एक्स्ट्राचे आहेत तेही काढून घेते, कारण आता तसंही श्रावण चालू झाला की ऊन पाऊस ऊन पाऊस या गोष्टी चालूच राहणार आहे. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया.
जे जाड डोरमॅट होते ते मी ड्रायरमध्ये लावून घेतले, म्हणजे त्याला एक दोन दिवस लागतील वाळायला. आणि त्यानंतर आता दिवेही पटापट स्वच्छ करून घेते. आणि जी रे-, रेड कलरची पूजेची ताट किंवा छोटीशी प्लेट दिसते ती मी घरीच रेडी केली होती. अशा चार पाच प्लेट्स रेडी केल्या होत्या आणि आता त्याचा पेंट हळूहळू जातोय, तर मला नवीन छान तयार करायचे आहे आता येणाऱ्या सणांसाठी. तर त्यासाठी फक्त रेड कलरचा पेंट लागतो पूर्ण ताटासाठी. आणि आणखी डेकोरेशन हवं असेल तर थोड्या डेकोरेटिव्ह वस्तू लागतात किंवा मग पेंटनीही जसं मी मंडाला वर्क यावर केलेलं आहे तेवढं छान जमलं नाही, पण छान दिसते नॉर्मल प्लेटपेक्षा. तर आता येणाऱ्या सणांसाठी मला आणखी एक तरी प्लेट छान सजवायची आहे आणि ती मी तुमच्याशीही नक्कीच शेअर करेल. आता या गोष्टी थोड्याशा ना मागे राहिल्यात, जसं मी मध्ये मध्ये ज्वेलरीजही खूप बनवल्या, सिल्क थ्रेड ज्वेलरीज, आणि मी आता त्या, अ, वापरल्याही आहेत, पण आता सध्या त्या वापरणंही होत नाही आणि त्याच्या ऑर्डर्सही येत नाही, त्यामुळे ते जे मटेरियल आहे तेही तसंच पडून आहे. कधीतरी ऑर्डर आली किंवा माझ्या स्वतःसाठी बनवायचं असेल तर तेही तुमच्याशी शेअर करेल.
तर माझ्या आत्ताच्या चपात्या करून झालेल्या आहेत आणि ह्या कालच्या चपात्या आहेत. जेव्हा अशी एखादी चपाती उरते किंवा दोन चपात्या उरतात तर त्या आता इथे गाय नसल्यामुळे आपण गाईलाही लावू शकत नाही आणि रोज रोज खायचा किंवा नेहमीच खायचा आपल्याला कंटाळा येतो आणि कुस्कुराही कितीदा खायचा. तर जेव्हाही अशा चपात्या उरतात, कधी कधी एकच चपाती उरते, तर चपाती उरली की मी मस्त तशी अशी कुरकुरीत पापडासारखी ना पोळी अशी भाजून घेते, सगळीकडून तेल लावून घेते दोन्हीही साईडनी अशा प्रकारे. त्यावर थोडंसं मीठ टाकायचं, अगदी थोडंसं, आणि ही चपाती तव्यावर अशी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची. मजा येते खायला आणि चपाती वायाही जात नाही. त्याचप्रमाणे आता दीप अमावस्येला जे गव्हाचं पीठ आहे त्याचे दिवे केलेले, आता ते दिवे गाईला लावायचे असतात तसं तर तर आता गाय इथे कुठे शोधणार आणि ते दिवे आपण असं कचऱ्यातही टाकू शकत नाही आणि ते नुसतं उकळले असले ना तरी कच्चेही खाऊ शकत नाही, म्हणून त्यासाठी मी जेव्हाही दिवे करते तर ते जे दिवे होते असे छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि जसं आपण कुस्कुरा बनवतो तशा प्रकारचे झाले आहेत. त्यामध्ये ना थोडंसं तूप राहिलेलं आणि तेलात मी हे केले तर थोडंसं तेल जास्त झाल्यासारखं वाटतंय मला, पण हे वाया जाणार नाही आहे. आणि दिवे जे केले आहेत जे आपण पूजेला वापरले ते असे कुठे फेकण्यातही येणार नाही आहे, म्हणून ही आयडिया मला बेस्ट वाटते. तर तुम्ही काय करता, जर गाईला लावत नसाल त्या व्यतिरिक्त काय करता मलाही सांगा. मी असं करते आणि या व्यतिरिक्त जर आणखी काही चांगलं ऑप्शन मिळालं तर तेही मी नक्कीच करेल. तर आता ही दोन्ही चपात्या आहे मस्त अशा कुरकुरीत तव्यावर भाजून घेते.
स्वयंपाक, भांडी आणि धुणं झालं की आपल्याला आरामच आराम असतो असं आपल्या घरच्यांना वाटतं किंवा हाऊसवाईफचं हेच एवढंच काम आहे असं वाटतं. पण या व्यतिरिक्त किती छोट्या छोट्या गोष्टी असतात हे त्या स्त्रीलाच माहिती असतं. जेव्हा ती करत असते तेव्हा या सगळ्या गोष्टी कुणीही ऑब्झर्व करत नाही, पण ज्या दिवशी ही सगळी कामं होत नाही त्या दिवशी घर कसं असतं आणि या बाबतीतचा एक मजेदार शॉर्ट मी तुमच्याशी शेअर केलेला आहे, तो नक्की बघा. अगदी रिअल सिच्युएशन आहे. अगदी असं होतं, ज्या दिवशी कामं होतात त्या दिवशी कुणालाच दिसत नाही, पण ज्या दिवशी ती होत नाही त्या दिवशी मात्र सगळ्यांना दिसतात आणि त्यासाठीच आपल्याला बोललं जातं. तर नक्की बघा. तर आता बाल्कनीमध्ये मस्त ऊन आलेलं आणि खूप दिवसानंतर ऊन आलं ना, इतकं फ्रेश वाटत होतं. म्हणजे खूप दिवसापासून नुसतं अंधार, पाऊस याच सगळ्या गोष्टी होत्या. आज ऊन पडलं आणि यापुढे काही दिवस तरी ऊन असायला हवं असं मला वाटतं. अजिबात बाहेर जाणं होत नाही आहे, कुठे फिरायला जाणं होत नाही आहे, तर थोडं डिमोटिवेटेड किंवा कंटाळा आल्यासारखं वाटतं.
तर आत्ता माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि एक तासभर तरी वेळ आहे रियांशला यायला, तोपर्यंत जरा बुक वाचून घेते. खूप दिवस झाले बुक वाचलेलं नाही आहे, सो चार पाच पानं वाचून घेते आणि त्यानंतर मग मला एकटीलाच जेवायचं आहे. आज अश्विनला यायला थोडं लेट होणार आहे आणि मला ॲक्च्युली जायचं होतं थोडंसं चॉकलेटचं सामान आणायला. काही चॉकलेट्सच्या ऑर्डर आलेल्या आहेत. तर जनरली मी चॉकलेटच्या ऑर्डर घेत नाही, कारण ना अगदी लिमिटेड ऑर्डर असतात आणि त्या बाहेर पोहोचवणं, मग त्याचं चार्जेस वगैरे ते सगळं जास्त लागतं, समोरच्या घेणाऱ्यालाही तेवढं परवडत नाही. पण आता कसे जास्त क्वांटिटीमध्ये ऑर्डर येतात, म्हणजे काही सण असेल, आता पंधरा ऑगस्ट आहे, रक्षाबंधन आहे आणि पुढे सण येणारच आहे. सो या पिरियडमध्ये माझ्या चॉकलेट्सच्या ऑर्डर चालू होतात. तर मला थोडं चॉकलेटचं सामान आणायचं होतं. थोडं आहे चॉकलेटचं सामान, पण सगळं एकत्रच आणलं की मग सगळं एकदाच बनवायला घेईल. आज ऊन होतं पण गाडी नाही आहे घरी आणि पायी किंवा रिक्षाने जायला म्हणजे नेहमी आपलं ना टाळणं होतं. जर गाडी असेल तर पटकन आपण आपल्या सोयीनुसार सगळी कामं करतो. सो आता मी चला बुक वाचते आणि तर चला मग आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणखी तुमचे काही सजेशन्स असतील, कुठल्या नवीन विषयावर जर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडत असेल तर तसंही मला कमेंट करून सांगा. आत्ता मी इथेच संपवते व्हिडिओ. उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.